गेल्या काही दिवसांपासून राज्य सरकारच्या वतीने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येत आहेत. मग नुकताच शेतकऱ्यांसाठी घेतलेला 1 रुपयात पीक विम्याचा निर्णय असेल, महाराष्ट्रातील देशी गायींना गोमाता राजमाता म्हणून घोषित करण्याचा निर्णय असेल किंवा शासकीय योजनांची सर्वसामान्यांना माहिती व्हावी यासाठी हाती घेतलेला मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम असेल, अशा अनेक निर्णयांचा राज्य सरकारने अक्षरशः धडाका लावला आहे. अर्थात आगामी विधानसभा निवडणुकासमोर ठेवूनच हे निर्णय घेण्यात येत असले तरी राज्य सरकारच्या या महत्त्वाकांक्षी निर्णयांचा आणि उपक्रमांचा सर्वसामान्यांना नक्कीच फायदा होत आहे हे विसरून चालणार नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तब्बल 33 लोकाभिमुख निर्णय घेतले आहेत. त्यातलाच एक अतिशय महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचं नुकसान करणाऱ्यास तुरुंगवासाची शिक्षा होणार आहे. पण हा निर्णय नेमका काय आहे आणि यात आणखी कोणत्या शिक्षेची तरतूद करण्यात आली तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, Ritam Marathi न्यूजमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राला खूप मोठा समृद्ध इतिहास आहे. याच इतिहासाचा एक अविभाज्य भाग म्हणजे इथल्या प्राचीन आणि ऐतिहासिक वास्तू. खरं म्हणजे या वास्तू महाराष्ट्राचं वैभवच आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मग त्यामध्ये अनेक प्राचीन इमारती असतील, प्रार्थना स्थळे असतील, तीर्थक्षेत्रे असतील किंवा शौर्य आणि पराक्रमाची साक्ष देणारे छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले असतील, या सर्व वास्तू महाराष्ट्राचा समृद्ध वारसा आहेत. याबाबत लोकांमध्ये सजगता निर्माण व्हावी आणि मुख्य म्हणजे हा समृद्ध वारसा येणाऱ्या पिढ्यांनाही कळायला हवा यासाठी त्यांचं जतन आणि संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. पण अलीकडे या वास्तूंच्या पावित्र्याला धक्का पोहोचवणाऱ्या आणि त्यांना कुठेतरी विद्रूप करणाऱ्या प्रवृत्ती बळावताना दिसत आहेत. त्यामुळं आता या वास्तूंचं पावित्र्य तर नष्ट होणार नाही ना, अशी भीती समाजातील अनेक सुज्ञ नागरिकांकडून व्यक्त होत होती. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने आता अशा प्राचीन आणि ऐतिहासिक वास्तूंचं नुकसान करणाऱ्यांना किंवा त्यांना हानी पोहोचून त्यांचं पावित्र्य भंग करणाऱ्यांना शिक्षा ठोठावण्याचा निर्णय घेतला आहे. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील मंत्रिमंडळ सभागृहात पार पडलेल्या बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या निर्णयाअंतर्गत 2 वर्षांचा तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. एकूणच प्राचीन आणि ऐतिहासिक वास्तूंचं जतन करण्याचं महत्त्व ओळखून त्यांच्या संरक्षणार्थ या कठोर उपाययोजना राबवल्यामुळं सरकारचे ऐतिहासिक वास्तू जतन करण्याचे आणि त्यांचे पावित्र्य अबाधित राखण्याचे उद्दिष्ट साध्य होण्यास नक्कीच मदत होणार आहे. शेवटी या लोकाभिमुख निर्णयांची लवकरात लवकर अंमलबजावणी होऊन त्याचे सकारात्मक परिणाम किंवा फायदे आगामी काळात नक्कीच दिसून येतील अशी आशा करूया. तर महाराष्ट्र सरकारच्या या धडाकेबाज निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर कळवा आणि असेच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Ritam Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.